जयंतराव पाटलांचा वेगळा डाव, प्रतीक पाटील मैदानात उतरणार. hatkanagale Loksabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीची भूमिका काय असणार हे आता सांगणे कठीण बनले आहे. आठवडाभरापूर्वी महाविकास आघाडी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या मदतीला धावून जाईल अशी परिस्थिती निर्माण होत असताना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी वेगळाच डाव खेळायला सुरुवात केली आहे. जयंतराव पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार अशी 2 महिन्यांपूर्वी चर्चा होती. मात्र गेल्या 1.5 महिन्यापासून प्रतीक पाटील यांची कोणतीच हालचाल न दिसल्याने hatkanagale लोकसभेच्या हालचाली मंदावल्या होत्या. अशातच त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेने सर्वांची झोप उडवली. मात्र स्वाभिमानीची भूमिका आणि महायुतीचे आव्हान थोपवण्यासाठी महाविकास आघाडीने वेगळा डाव टाकला आहे. एकीकडे hatkanagale Loksabha मतदारसंघामध्ये महायुतीला थोपवण्यासाठी महाविकास आघाडीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला बळ देण्याचे निश्चित ठरल्याचे समोर येत होते. आपल्या विजयापेक्षा महायुतीची एक जागा कमी व्हावी या दृष्टीने महाविकास आघाडीची वाटचाल सुरू आहे. हे गृहीत धरून महाविकास आघाडीने आतापर्यंतच्या चर्चेमध्ये हातकणंगलेच्या उमेदवाराबाबत कोणतीच चर्चा केली नव्हती. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांना महायुती आणि महाविकास आघाडीचेही वावडे आहे. त्यांनी स्वतंत्र निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची घोषणा केली. शेट्टींच्या या धरसोड भूमिकेमुळे महाविकास आघाडीतील कार्यकर्तेही दुभंगलेले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेसाठी महाविकास आघाडीने पूरक भूमिका घेतली असतानाही शेट्टी यांच्याकडून महाविकास आघाडीतील नेत्यांवर निशाणा साधला जात आहे, तर दुसरीकडे महायुतीवर ताशेरे ओढले जात आहेत. एकीकडे कार्यकर्त्यांचा महाविकास आघाडीच्या नेत्यांवर वाढता दबाव आणि शेट्टींच्या भूमिकेबद्दल अजूनही संभ्रमावस्था असल्याने राष्ट्रवादीचे नेते jayant patil यांनी वेगळा डाव टाकायला सुरुवात केली आहे. एकीकडे शेट्टी यांच्यावर दबाव वाढावा, शिवाय विद्यमान खासदार dhairyasheel mane यांच्याबद्दल नाराज असलेले महायुतीतील नेत्यांना आपल्याकडे वळवण्यासाठी प्रतीक पाटील यांच्या रूपाने वेगळा डाव टाकायला सुरुवात केली आहे. जर ऐनवेळी प्रतीक पाटील निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले तर त्याचा सर्वाधिक फटका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty यांना बसण्याची शक्यता आहे. शिवाय प्रतीक पाटील यांना महाविकास आघाडीतील नाराज, महायुतीतील काही नाराज नेते आणि पदाधिकाऱ्यांची रसद मिळू शकते महायुतीतील, अशी ही शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.